त्यानंतर पहा बाळांनो, दृष्टांत अलंकार ओळखायचा कसा? तर दृष्टांत अलंकार बघा, एखाद्या विषयाचे वर्णन करून झाल्यानंतर ती गोष्ट आपल्याला पटवून द्यायची आहे. एखाद्या विषयाचं वर्णन करून झाल्यानंतर ती गोष्ट पटवून देण्यासाठी आणखीन एखादा दाखला किंवा उदाहरण द्यावं लागतं. आणखीन एखादं उदाहरण किंवा दाखला द्यावा लागतो किंवा एखादं उदाहरण सांगावं लागतं. असं ज्या वाक्यामध्ये आपल्याला जाणवतं त्याला दृष्टांत अलंकार असं म्हणतात. थोडक्यात लक्षात काय ठेवायचं, तर एखादा भाग पटवून द्यायचं असेल तर बघा असं तसं आपण जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेला विषयाचं वर्णन करून देण्यासाठी आलेल्या उदाहरणाच्या भागाला आपण दृष्टांत अलंकार म्हणतो. मग दृष्टांत अलंकार आपल्याला तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये मिळतात. तर बघा, तर एखादं उदाहरण सांगायचं म्हटलं तर लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार. बघा, म्हणजे इथं आपल्याला काय सांगायचं, तुकाराम महाराज काय सांगतायत की पटवून देतात ते. पटवून देत असताना क्षुद्र मुंगीला सुद्धा साखरेचा कण हा ढेप किंवा रव्याप्रमाणे मोठा मोठा भासतो, हा खायला मिळतो. तर ऐरावताला म्हणजे ऐरावत सारखा एवढा मोठा प्रचंड हत्ती पण साध्या अंकुशाच्या मारानं काय करतो, घाबरतो. इथं आपल्याला दृष्टांत देत असताना काय सांगितलंय की कोणत्याही निमित्ताने परमेश्वराचं नाव तोंडातून आलं की सगळी पापं नाहीशी होतात, हे कवीला सांगायचं आहे. मग लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचं मार, हा दृष्टांत अलंकार आहे. न कळता पद अग्निवर पडे, न कळता पद म्हणजे न कळत अग्निवरती आगीवरती जर आपला पाय पडला, न करी दाह असे न कधी घडे, दाह तर होणारच आहे. न करी दाह असे न कधी घडे, अजित नाम वदो भलत्या मिसे, सकल पातक भस्म करीतसे. त्याचप्रमाणे नकळत तोंडातून भगवंताचं नाव जर आपण नाम नामाचा जप करत गेलो तर आपलं पातक नाहीसं होतं. न कळत झालेल्या पुण्यामुळं सुद्धा पात पातक म्हणजेच पाप नाहीच होतं, भस्म होतं. इथं सुद्धा दृष्टांत अलंकार आलेला आहे. म्हणजेच एखाद्या विषयाचं वर्णन करून झाल्यानंतर जर गोष्ट पटवून द्यायची असेल तर त्या ठिकाणी दृष्टांत अलंकार होतो. आणखीन एखादं उदाहरण सांगायचं म्हणजे चंदनाचे हात पायही चंदन, तुका म्हणे तैसा सज्जनापासून पाहता अवगुण मिळे मिळेचिना. म्हणजेच बघा, सज्जनाकडं कितीही जर निरखून बघितलं म्हणजे त्याची चूक काढायला जरी बसलो तरी कुठहून सुद्धा चूक मिळत नाही. म्हणजेच त्याचे हातही चंदन आहे, पायही चंदन आहे, म्हणजे त्याच्याकडं कुठलाही अवगुण नाही आहे. झिजला तरी सुद्धा त्याच्याकडून गुणच मिळणार आहेत. अशा पद्धतीने इथं आपल्याला दृष्टांतातून उदाहरणातून इथं दृष्टांत अलंकार काय केलेला आहे, समजून दिलेला आहे.